नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे साठ प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते पहा. रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा, निशा आणि रजनी हे शब्द रात्र या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अतिरेकी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, अतिरेकी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अतिरेकी बघा विवेकी या ठिकाणी अतिरेकी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, अचानक आलेले संकट अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, अचानक आलेले संकट म्हणजे घाला, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दांभिक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दांभिक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, दांभिक म्हणजे ढोंगी, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी कणिक तिमणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कणिक तिमणे, बघा कणिक तिमणे म्हणजे भरपूर मार देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द पहा, परसातील भाजी या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, सहज बघा सहज प्राप्त वस्तू या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, हापूस पगार भोपळा. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा, हापूस पगार भोपळा, बघा हे सर्व शब्द बघा पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक आठ बघा, शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे. बघा या ठिकाणी शंभर बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची जात आपल्याला सांगायची आहे. बघा शंभर विशेषण या ठिकाणी या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुढीलपैकी बघा कोणता एक शब्द बघा भाववाचक नाम नाही या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा या ठिकाणी बघा चार शब्द आहेत, यापैकी बघा कोणता एक शब्द बघा भाववाचक नाम नाही आपल्याला सांगायचं आहे. बघा शहाणा या ठिकाणी भाववाचक बघा नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मी गात असतो. बघा मी गात असतो वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी गात असतो. बघा मी गात असतो बघा हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, उल्लंघन. बघा या ठिकाणी शब्द आहे, खालीलपैकी कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. बघा उल्लंघन हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. उल्लंघन हा शब्द बघा उल्लंघन बघा हा शब्द बघा व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स ला ते हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत. स ला ते हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा स ला ते बघा हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक तेरावा बघा, विद्याग्रह या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, विद्याग्रह या शब्दामध्ये बघा तत्पुरुष समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्य बघा, आईने बाळाला निजविले वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. आईने बाळाला निजविले. बघा सकर्मक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. अग्नीची पूजा करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. अग्नीची पूजा करणारा. बघा अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वायस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता. बघा वायस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे. बघा वायस म्हणजे कावळा. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे. बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, तर त्यांना सिंहावलोकन या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हात ओला करणे. बघा हात ओला करणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हात ओला करणे.
बघा हात ओला करणे म्हणजे बघा लाच देणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी लाच देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा गगन, नभ, अंतरिक्ष बघा हे सर्व शब्द बघा आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा नीरज हा शब्द आकाश या शब्दाचा समानार्थी तो नसलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा भूपाल म्हणजे बघा राजा. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी भूपाल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अनुकूल बघा या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द प्रतिकूल या ठिकाणी अनुकूल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा बालकांना झोपवण्यासाठी बघा गायले जाणारे गीत खालीलपैकी कोणते गीत असते? बघा अंगाई गीत आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा मी रस्त्याने जात असेन वाक्य आहे कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी रस्त्याने जात असेन भविष्य काळाचं बघा वाक्य आहे, तर या ठिकाणी अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, दिग्विजय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा दिग्विजय बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ते षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजन्म या ठिकाणी बघा शब्द आहे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी बघा अजन्म जन्मापासून अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा असतील सीते तर जमतील भूते, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा हात ओला तर मित्र भला या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अनुरागचा बघा योग्य अर्थ प्रेम या ठिकाणी अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री पुरुष या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, स्त्री पुरुष या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे?
बघा स्त्री पुरुष बघा या शब्दामध्ये इतरेतर द्वंद्व समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. बघा मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम आपल्याला करायचं आहे. मनुष्य या शब्दाचं आपल्याला भाववाचक नाम करायचं आहे. बघा मनुष्यत्व या ठिकाणी मनुष्य या शब्दास योग्य भाववाचक नाम राहील. बघा खालीलपैकी कोणता एक शब्द या ठिकाणी पुल्लिंग शब्द, खालीलपैकी कोणता एक शब्द बघा पुल्लिंग शब्द आहे. बघा झरा या ठिकाणी पुल्लिंग या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाणीग्रहण या ठिकाणी शब्द आहे खालीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी बघा पाणीग्रहण या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा पाणीग्रहण म्हणजे बघा विवाह या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा नम्रताचा विरुद्ध अर्थी शब्द बघा बघा उद्धटपणा या ठिकाणी नम्रता या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पाच बघा लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. लोखंडाचे चणे खाणे. बघा भरपूर परिश्रम करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा कृतज्ञ या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कृतज्ञ. बघा केलेले उपकार जाणणारा तर त्यांना कृतज्ञ या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा हरणांचा बघा कळप असतो. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा शुद्ध लेखन दृष्ट्या या ठिकाणी अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा साप्ताहिक ऑप्शन क्रमांक बघा बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दगड बिगड हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी दगड बिगड हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा अभ्यस्त या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. पित्राज्ञा बघा या ठिकाणी शब्द आहे योग्य विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता योग्य विग्रह ओळखा. बघा पित्र प्लस आज्ञा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गुरु हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द? बघा गुरु या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा तत्सम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आईसारखी आई मायाळूच. बघा अशा प्रकारचे वाक्य होतं आईसारखी आई मायाळूच. बघा अलंकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा होता. बघा अनन्वय अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पुढील शब्दाचा समास या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. दररोज. बघा दररोज या ठिकाणी बघा शब्द आहे समास आपल्याला सांगायचा आहे. बघा अव्ययभाव समास या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आईवडिलांचा मान राखावा या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आईवडिलांचा मान राखावा. बघा विद्यार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, राजाने राजवाडा बांधला. बघा वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. राजाने राजवाडा बांधला. बघा हे वाक्य कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमीच उशिरा येतो. बघा तो नेहमीच उशिरा येतो या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा तो नेहमीच उशिरा येतो. बघा रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला बघा दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी हा या ठिकाणी दर्शक सर्वनाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, वात्सल्य हा शब्द बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये येतो? बघा वात्सल्य हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा वात्सल्य बघा हा शब्द भाववाचक नाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील म्हणीचा या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा इकडे आड तिकडे विहीर म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा दोन्हीकडून बघा सारख्याच अडचणी येणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू मुंबईला जाणार की नाही? बघा या प्रकारचं वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तू मुंबईला जाणार की नाही, बघा हे प्रश्नार्थक वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नास्तिक या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा नास्तिक या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा नत्र बहुविग्रही समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द. बघा प्रतिकूल या ठिकाणी शुद्ध लेखनदृष्ट्या या ठिकाणी अचूक शब्द राहील. बघा सर्वनामाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? सर्वनामाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा सहा या ठिकाणी सर्वनामाचे मुख्य प्रकार पडतात. संधी या ठिकाणी आपल्याला करायचे. बघा पुनर्जन्म शब्द आहे, संधी या ठिकाणी आपल्याला करायचे. पुनर्जन्म ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा तो मुलगा खेळत असेल. बघा तो मुलगा खेळत असेल वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा तो मुलगा बघा खेळत असेल, बघा हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक सत्तर, संबोधन दर्शविताना खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा संबोधन बघा दर्शवताना बघा या ठिकाणी स्वल्पविराम या प्रकारचं विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा नकली या ठिकाणी शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बनावट या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बनावट या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक विरुद्ध या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मानवी बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगा. मानवी, अमानवी, ईश्वरी एक आणि दोन आणि केवळ एक. मानवी, अमानवी या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य म्हणजे केवळ एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेम या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा क्षेम. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, आपल्याकडे बघा एक दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ आहे, जे की बघा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामध्ये आपण दहा हजार प्रश्न टाकलेले आहेत आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे, सोबत आणि मराठी व्याकरणचं पी डी एफ आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि सर्व I M P P D F आहेत. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.